आणि जसं आपण डोअर ओपन करतोय, जो कोणी आपल्या घरी गेस्ट येणार, पाहुणे येतील.
तर जसं आता आपण हॉल बघितला, आता तुम्ही राईट साईडला आपला किचन, तर आपण पहिले किचनमध्ये जाऊया. तर हे तुम्ही आता विंड चाईम बघताय, हे आपण आणलंय गोवावरून. आणि जेव्हा वारा सुटतो ना, काय आवाज येत आहे, लिची मँगो बघतात की कुठून आवाज येत आहे.
हा, <laughs>
तर आज मी तुम्हाला दाखवणार काहीतरी वेगळी रेसिपी. वेगळी म्हणजे आपण काळा चिकन करणार आहोत आणि काळा चिकन सुक्का पण करणार आहोत.
काला sukka chicken काळ्या मसाल्यामध्ये, माऊली काळा मसाला. आणि यात इथे तुम्ही बघताय करी रस्सा.
हो
सर्वात पहिले आपण तुम्हाला चिकन दाखवते. बघा किती सुंदर आणि अप्रतिम असं झालंय बघा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज ना आपण आपल्या घराची म्हणजे नवीन घराची होम टूर करणार आहोत.
हो, कारण जेव्हापासून आपण शिफ्ट झालोय, आपण एकदा बोललेलो होम टूर पाहिजे का नाही, तर खूप सारे कमेंट्स आलेले. मग परत आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक दोन कमेंट बघायला मिळतात की होम टूर कधी करणार.
हो
तर आम्ही विचार केला आजचा दिवस चांगला आहे, कारण आज फर्स्ट आहे ना, आज फर्स्ट एप्रिल आहे, तर आपण नवीन काहीतरी सुरुवात करतो.
हा, फर्स्ट आहे.
कारण आम्ही विचार केला गुढीपाडवा नंतरच करूया, कारण एवढे दिवस वेट केलाय, तर चला आज मस्त होम टूर करूया.
हा, आणि स्नेहाने आज साडी लावलेली आहे आणि मी रेग्युलर कॅज्युअल.
हो, हे मला बोलत होते की हो, हे मला बोलत होते की साडी का नाही लावत, तर मी आज विचार केला चला आज साडी लावते.
<laughs> हम्म. आणखीन एक क्वेश्चन आहे, म्हणजे भरपूर जणांचा, म्हणजे आपल्याला कमेंट करतात की अश्विन दादा तू सारखा कॅप का घालतो?
हो
तर कसं आहे ना, मला कॅप घालणं नाही मला खूप आवडते. तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असणार का मी नेहमी कॅप घालते आणि ती माझी आवड ना आताची नाही, पहिल्यापासूनची, यूट्यूबवरती यायच्या अगोदरपासूनची माझी ती आवड आहे. आणखीन दुसरी गोष्ट, आता बघा काही करत असेल माहिती आहे का, हे जे कमेंट करतात ना त्यांना थोडीशी माझी केअर वाटत असेल, म्हणजे मी नेहमी कॅप घालतोय तर माझी केस गळतील.
हो हो,
खूप जण असं म्हणजे एक्सपिरियन्स असेल प्रत्येकाजवळ.
हा नाही असते ना. आता तुम्ही पण बघितलंय ना, आपल्या इथे पण खूप लोकांचे कॅप लावून लावून केस गेले, तुम्हाला पण एक्सपिरियन्स आहे लोकांचा असा आहे.
हम्म, केस गेले. हा, तर मी काय माझं बोलण्याचं म्हणणं, मी मी जी कॅप घालतोय ना, असं नाही का तर मी माझ्या केसांची केअर नाही करत, माझ्या केसांची सुद्धा मी केअर करतोय. आता जवळजवळ किती वर्ष झाली मी कॅप यूज करतोय ना, पाच वर्ष जास्त, कारण त्याच्या अगोदरपासून.
चार चार पाच वर्ष झाली. हा, उलव्यामध्ये नाही, त्याच्यापासून गावापासूनच तुम्ही केअर करता.
हा, मग तेव्हापासून मी कॅप घालतोय. पण कसं आहे माहितीये का, माझ्या केसांची ना मी केअर एकदम चांगल्या प्रकारे करतोय. आता तुम्ही बघितलं असेल, काही जण असं पण बोलतात का तू बोलतोय रात्री जेवता वेळी पण कॅप घालतोय. मला आवड आहे, चालेल ठीक आहे, मी झोपता वेळी पण घालेन, माझी आवड आहे.
झोपताना पण कॅप लावते का असं? <laughs>
आणि माझी ही आवड ना कोणच नाही बदलू शकत, फक्त स्नेहा मुलं.
हो, पण मला आवडते.
जर स्नेहाने जर ठरवलं ना तर मी नक्की बंद करेन.
बघा कसं आहे माहिती आहे का, जर तुमची चॉईस आहे, तुमचा इंडिपेंडेंट तुम्ही, तुम्हाला काय करायचं नाही ते तुमच्यावरती.
हम्म. हा मग
जर मी बोलले हे नका करू ते नाही, तुम्हाला पण आवडेल का? तर आता मला जे आवडतं ते मला कधी टोकत नाही, तर मी कशाला टोकणार ना.
मग तेच ना.
आणि तुम्हाला आवडतं तर बस झाला, मला पण आवडते.
हा, आणि मी अशी केअर करतोय ना केसांची का म्हणजे बोलतात ना, माझे केस कधीच हेअरफॉल पण नाही होत आणि असं म्हणजे गळणार पण नाही.
हो
म्हणजे मी आता हे नाही म्हणजे घमंड नाही बोलत, कारण घमंड कोणी करावं नाही, मला पण माहिती आहे, कारण घमंड कधी उतरल ना सांगता नाही येणार.
हो, केअर करतात भरपूर. हा
तर मी घमंड नाही करत, मी माझी फक्त ते आवड तुमच्यासोबत शेअर करतोय का मी कॅप मला आवडतोय घालायला आणि मी तशी केअर पण करतोय.
हो, आणि जरी फ्युचर मध्ये काय झालं आपल्याकडे औषध पण आहे, <laughs> होईल आपला.
असं नाही का कॅप घातल्यावरती. <laughs> तर चला आता मस्तपैकी आता होम टूर करूया. तर हे बघा दरवाजाच्या बाहेर ना लिफ्ट आहे आणि लिफ्टच्या समोरच आपला डोर आहे, आपल्याला सेफ्टी डोर दिलेला आहे.
तर आपण सेफ्टी डोअर पण आहे. हो
आणि जसं आपण सेफ्टी डोर ओपन करतोय ना, तुम्हाला तुम्हाला सर्वात पहिले ना इथे दाखवतोय बघा, हा जे तुम्ही बघताय ना सूर्यदेव ना, आम्ही ना उज्जैनला गेलो होतो महाकाल बाबांचं दर्शन करण्यासाठी, तेव्हा आपण आणला होता तिथना.
हो.
आणि इथे खाली बघताय तुम्ही पंचमुखी हनुमान, आणि इथे तोरण वगैरे लावलेले आहे आपण, हे बघा. आणि तोरणच्या खाली तुम्ही डोर वरती बघताय जय श्री महाकाल, ओम नमः पार्वती पदे हर हर महादेव.
श्री महाकाल, ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
आणि जसं आपण डोर ओपन करतोय, जो कोणी आपल्या घरी गेस्ट येणार, पाहुणे येतील, त्यांना डायरेक्टली महाकाल बाबांचा
बाबा महाकालचे दर्शन होतील. तर बघा आता ना मी एक सांगणार, कारण आहे ना खूप सारे कमेंट्स आपल्याला यायचे की दादा तुम्ही हे कुठून घेतलाय बाबांचा फ्रेम, तर आम्ही उज्जैनवरून घेतलेला आहे.
हम्म
पण कसं आहे माहिती आहे का, जे कोणी उज्जैनला नाही जाऊ शकत तर त्यांच्या मनात असतं ना की आमच्या घरात पण बाबांची फ्रेम असावी, तर तुम्ही कुठेही ऑनलाईन शोधू शकता, ऑनलाईनमध्ये पण तुम्हाला इझिली मिळून जाईल.
हम्म
आणि कोण जर असं बनवतात ना फ्रेम वगैरे, त्यांना पण तुम्ही फोटो जाऊन दिला ना ते तुम्हाला बनवून देतील.
हा हा हो.
तर बाबांची मनापासून श्रद्धा, मग पूजा कुठल्याही फोटोची करा, बाबा तुम्हाला दिसणारच मग त्याच्यात. असं आहे.
तर चला सर्वात पहिले महाकाल बाबांचं आपण दर्शन घेऊया आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. सर्वात पहिले आम्ही तुम्हाला आता आमचा हॉल दाखवणार की आम्ही कसं सेटअप केला आहे ते. तर तुम्ही आता बघतायत आपला सोफा जे आपण ऑनलाईन घेतलेला, इथे आपण ठेवलाय, जिथे ठेवलेला तिथेच ठेवलाय, कारण आपण दिशा बघितलं तर बाबांची फोटो बरोबर उत्तर पूर्व दिशेलाच लावलेली आहे. तर इथे सोफा आहे, इथे टी टेबल आपण ठेवलेला आहे, थोडासा मेस दिसते कारण ते सामान छोटे मोठे आपले वस्तू आहेत ते तिथे ठेवलेले आहेत आपण. आता तुम्हाला इथे तुम्ही बघता छोटासा स्पेस आहे, तिथे आपण स्टूल ठेवले, आमचे स्कूल बॅग्स आहे, ते सिम्पली असं ठेवले, काही आपण जास्त डेकोरेट वगैरे केलेलं नाही.
हम्म आणि इथे भिंती बघा एकदम रिकामी आहे, तर आम्ही विचार केल्यानंतर इथं काहीतरी आपण करूया.
रिकामी हो, काहीतरी लावूया आपण मस्त. हां, आणि या साईडला तुम्ही आता बघतायत आपल्याला मस्त अशी बॅल्कनी दिलेली आहे.
हा
आपल्या बाहेर कशी जागा नाहीये म्हणून आपण इथे शू रॅक ठेवलेला आहे, कारण तुम्ही बघितलं तर लिफ्टचे बाहेर आपलं चप्पल ठेवायला काही जागा नाही, मग इथे शू रॅक आणि जे काय आपला एक्स्ट्रा सामान आहे बघा असं आम्ही सेट करून ठेवलं आहे, काही मेसी वगैरे वाटत नाही, बरोबर सेट आहे तुम्ही बघतायत.
हा
आणि इथे आपण जे जाळी लावलेली मस्त असं लिची मँगो इथे खेळतात संध्याकाळच्या वेळी, आणि आपला ॲलोवेरा मस्त इथे ला ठेवला आपण. आम्ही विचार करतो की आपण ना काहीतरी प्लांट पण लावूया ना, म्हणजे झाडं वगैरे, पण नंतर विचार केला त्यांना केअर खूप करावी लागते, परत आपण रूम शिफ्ट करतोय.
हम्म हम्म
तर हे स्पेसेस बघा किती मस्त आहे ना बॅल्कनी.
हा भरपूर जागा आहे बाल्कनीमध्ये.
संध्याकाळी आम्ही काही ना काही काम करतो इथे बसून, मस्त वाटते आणि हवा पण येते.
हा तर ही तुम्ही हॉलमधली बाल्कनी बघताय बघा, एवढी मोठी आहे, एवढा स्पेस आहे.
हो
म्हणजे इथे आरामात दोन खुर्च्या दोन्ही साईडला मध्ये टेबल ठेवून बसू शकताय, चार माणसं बरोबर बसतात.
चार माणसं बसू शकतात आरामात.
तर आता हॉलमध्ये आम्ही काय काय सेटअप केलं ह्या भिंतीवरती ते तुम्हाला एकदा मी दाखवतोय. तर सर्वात पहिले बघा आपण उलवेमधून ना हा टी व्ही युनिट आणला आणला होता. तर हा बघा इथे ठेवला आहे आणि त्याच्यावरती स्पीकर ठेवलेला आहे. हा स्पीकर आहे, चांगला एकदम क्वालिटीचा कंपनीचा आहे. जवळजवळ दोन वर्ष झाली आपल्याला नाही घेऊन.
हो.
आणि त्याच्यासोबत आपण ही टी व्ही पण घेतली होती पॅनासोनिकची. तर इथे टी व्ही लावलेली आहे. आणि या साईडला तुम्ही बघताय बघा हा आपला सन्मान चिन्ह आहे. हा आपण आगरी ठाणा महोत्सवमध्ये गेलो होतो तेव्हा तिथे आपला सन्मान केला होता, तेव्हा आपल्याला दिला होता. आणि इथे तुम्ही बघताय गणपती बाप्पाची पिंपळाच्या पानावरती मूर्ती आहे. हे आपल्याला यूट्यूब फॅमिलीमधून दिली होती. आणि सानूच्या अभ्यासासाठी आम्ही टायमर यूज करतोय आणि चांगला यूज होते. आपल्या यूट्यूब फॅमिलीमधूनच आपल्याला सजेस्ट केला होता. आणि इथे तुम्ही बघताय आपला सर्वांचा प्रेम, म्हणजे तुम्ही आपल्याला यूट्यूब फॅमिली आता दीड लाख यूट्यूब फॅमिली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
हो हो.
तुम्ही सर्वजण आम्हाला एवढा प्रेम करताय, एवढा प्रेम देताय, एवढा सपोर्ट करताय, त्याचा फल हा इथे तुम्ही बघताय. याला बोलतात सिल्वर प्ले बटन. एक लाख यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाल्यावरती आपल्याला मिळतोय. आणि त्या सिल्वर प्ले बटनवरती अश्विन आणि स्नेहा, माझं आणि स्नेहाचं नाव आहे. तर आणि इथे पण तुम्ही बघताय, या म्हणजे माझा आणि स्नेहाचा लग्नाचा वाढदिवस होता तेव्हा आपल्याला गिफ्ट दिला होता, इथे लावलेला आहे.
आणि आपल्या नयन भाभीने दिला, नितीश दादाची वाईफनी.
हा
तर आपण बेडरूम मध्ये न लावता इथे हॉलमध्ये लावलं कारण चांगला वाटतंय.
कृष्ण आणि राधा. तर असा आम्ही हा इथे सेटअप केलेला आहे. आणखीन घड्याळ बघा त्या साईडला तिथे लावलेलं आहे भिंत.
हो, भिंती म्हणजे आपला याचे डोरचे वरती.
हा तर आम्ही काय केलं माहिती आहे का, आता तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतोय. तर हे बघा डोरवरती जय श्री महाकाल आणि ओम नमः पार्वती पते हर हर महादेव इथे ठेवलेला आहे. जसं आपल्या घरात, जसं तुम्हाला मी स्टार्टिंगमध्ये पण सांगितलं, आपल्या घरी कोण गेस्ट येते, पाहुणे येते, जसं पहिला महाकाल बाबांचं नाव दिसणार आणि जसं डोर ओपन करणार महाकाल बाबांचं दर्शन होणार त्यांना. तर हे सर्व आम्ही ना अशी आयडिया करून केलेलं आहे.
हो, हे बघा.
आणि आपण हा जेव्हा रूम रेंटने घेतलाय, खूप जणांना अजून पण असं वाटतंय का आमचं स्वतःचं घर आहे, तर स्वतःचं घर नाही तरी पण आम्ही एवढा सजवून ठेवलेला आहे. तुम्ही विचार करा जेव्हा स्वतःच असेल तेव्हा आम्ही किती सजवणार.
हो खरंच ना.
हम्म.
एक स्वप्न आहे की लवकरात लवकर आपल्या स्वप्नातलं घर व्हावा आणि पाहिजे तसं डेकोरेट करावं आपण ना.
हा
खरंच.
आणखीन हा बरोबर. आणखीन एक हा बघा, हा पण आपण आहे ना इथून घेतला होता आपला एक्झिबिशन मधना.
एक्झिबिशन मध्ये की हा की होल्डर कुठे पण ठेवता.
जसं आपण चावी विवी कुठे पण, मी मला सवय आहे ना चावी विसरायची, तर मी कसं डोर ओपन करतो आणि इथे लावतो.
हो. <laughs>
आणि ही गोव्यावरनं मी घेतली होती.
हो, घाला, मस्त दिसते.
खूप छान. घालू आता?
हो. <laughs> चल ठीक आहे, चालेल.
नको राहू दे, कधी राहतो बाहेर जाईन तेव्हा ते नेहमी होईल ना व्हिडिओमध्ये. तर चला आता तुम्हाला हॉलमधला दाखवला आणि एंट्री दाखवली आणि हॉलमधली बाल्कनी दाखवली. आता तुम्हाला ना किचन रूममध्ये घेऊन जातो.
तर जसं आता आपण हॉल बघितला, तर तुम्ही राईट साईडला आपला किचन. तर आपण पहिले किचनमध्ये जाऊया. तर सर्वात आधी बघा, तुम्हाला जसं एंटर कराल फ्रीज दिसणार.
तर आपला हा एल जीचा फ्रीज आता आठ ते नऊ वर्ष झाले, आठ वर्ष होऊन नववा वर्ष चालू आहे.
हो, दोन हजार सतराला घेतला आपण.
हो, तर बघा किती छान असं आहे. सानू मला नेहमी बोलते मम्मा आपण नवीन फ्रीज घेऊया, पण आम्ही काय बोलतो अरे नाही अजून चार पाच वर्ष अजून इझिली जाईल.
आरामात इझिली जाईल.
आणि खरंच चांगलंच आहे ते, कशाला ना ते उगाच खर्च.
हा.
या साईडला तुम्ही बघताय वायफायचे कनेक्शन ऑलरेडी होता म्हणून त्यांनी ते तिथे सेट केलेलं आहे. आणि आपले छोटे मोठे जे वस्तू असतात ते फ्रीजच्या आपण वरती सवय इंडियन फॅमिलीमध्ये तसंच असतं ना, ते तसंच ठेवलेलं आहे.
<laughs> हो मग. <laughs>
आणि ते तुम्ही बघताय प्लॅटफॉर्मवरती आपला जो एलिकाचा आपण हे दोन वर्ष होतील ना आता, एक एक वर्ष न्यू इयरला एक वर्ष झाला आहे आणि इतका बेस्ट आहे ना.
हा, दोन वर्ष जेव्हापासून आपण क्लाउड किचन ओपन केलं.
आता मी तुम्हाला रिकमेंड करू शकते की तुम्ही हा घेऊ शकता शेगडी.
हा,
खरंच बघा एकदम क्लासी वाटते. असं नाही की आपलं आता किचन एकदम बेसिक्स आहे, पण जर तुमचं किचन एकदम बोलतो ना मॉड्यु मॉड्युलर किचन असेल, एकदम इंटेरियर खूप छान असेल, तिथे पण सूट होईल हा. तर तुम्ही नक्कीच बाय करू शकता. एकदम अफोर्डेबल तीन हजार रुपये काहीतरी प्राइस आहे त्याची.
लिंक आम्ही तसं देऊ.
हा लिंक पण देऊया आपण. तर बघा खूप सुंदर असा लुक येतोय आपल्या प्लॅटफॉर्मवरती. आणि इथे जे आपले स्पून वगैरे हे सर्व ऑइल वगैरे असंच ठेवलं आहे जसं नेहमी असतोय.
खलबत्ता वगैरे. हा.
आणि इथे एकदम ओपन ब्लँक आहे बघा, बेसिन आहे, बेसिनचं झाली जे आपल्या आपल्याला लागते सामान तो आहे साईडला. आणि खाली तुम्ही बघताय ते सामान जसं आपण ठेवतो नेहमी तसंच किचन दिलाय बेसिकचा इथे जे पण आहे.
हम्म.
आणि आता तुम्हाला मी या साईडला दाखवते की आपण मांडणी लावली तर ते कसं दिसतोय. तर आता तुम्ही बघताय तर आपल्याकडे दोन मांडण्या आहेत. तर एक मांडणीमध्ये मी जेवढे पण आपल्याला रेग्युलर जे डेली आपल्याला लागतं डाल मीठ वगैरे ते सर्व इथे आपण ठेवलेलं आहे. कारण या हे ना आपण भांडी ठेवण्यासाठी घेतले तर स्पेशली. पण आता मी काय विचार केला इथे असा भरण्यापेक्षा इथे ठेवलं तर इझिली मी घेऊ शकते आणि ठेवू शकते.
हम्म.
आणि या भांड या मांडणीमध्ये तुम्ही बघता पुन्हा भांडी आपण सेट केलेत जे आपल्याला कंटिन्यू रेग्युलरली लागतात ते. आणि दोन टब भरून आपण सगळे भांडे भरून ठेवले आहेत, कारण खूप सारे भांडी आहेत आपल्याकडे, ते यूज नाही होत म्हणून आपण भरून ठेवले. जेव्हा आपलं स्वतःचं घर होईल मग आपण मॉड्युलर किचन वगैरे काहीतरी करू, ते सगळं सेट करून ठेवूया.
हो.
तर आता आपल्याला कसं रेंटच्या हाऊसमध्ये जसं होते तसं आपण सेट केलेलं आहे. मला वाटतं की बेस्ट आहे. आपण बघा मस्त असं हे केलं की जास्त हाईटवरती पण नाही आहे आणि जास्त खाली पण नाही आहे.
हा.
आणि खाली पण मग स्पेस चांगला वाटतोय, म्हणजे आता चार माणसं पण इथे उभी उभे राहू शकतात ना.
हा, राहू शकतो.
कारण ते पहिले लास्ट किचनमध्ये कसं होतं ना की गर्दी वाटायची खूप ना. आणि जर, जर बघायला गेलो ना प्लॅटफॉर्म जे आहे ना हे छोटंच आहे. इथे आपण जर दोन बाउल ठेवलं ना की पुन्हा भरून जाते.
हा, प्लॅटफॉर्म छोटा आहे.
पण आपण बेसिन नेहमी क्लीन ठेवतो, तुम्ही बघू शकता, म्हणून आम्हाला असं काही घाण नाही वाटत की आपण इथे काहीतरी करतो.
हा.
इथे बेसिन आहे, स्वच्छ आहे, तर कसं पण करू.
आणि इथली गॅलरी किचनमधली. तर हे बघा, इथे आम्ही एक रिंग लाईट ठेवलेली आहे, तिचा आता काही यूज नाही करत. पहिले यूज करायचो पण आता यूज नाही करत. इथे सिलेंडर ठेवलेला आहे एक्स्ट्रा, तो संपलेला आहे. आता दोन तीन दिवसामध्ये आपल्याला भरायला लागेल.
नवीन भरायचा. हो
आणि इथे डस्टबिन आहे. आणि हे बघा, इथे एक हे आहे आपला टब आहे. या टबमध्ये थोडाफार असं सामान आहे ठेवलेलं आहे स्टोअर करून. आणि बघा ही गॅलरी आहे आणि गॅलरीमधून हा नजारा आहे. तर हे बघा, इकडे हॉल आहे, इकडे किचन आहे आणि इकडे बेडरूम आहे आणि या साईडला टॉयलेट बाथरूम आहे.
हो,
तर आता टॉयलेट बाथरूम तुम्हाला एकदा दाखवते. हे बघा, आणि त्या साईडला जो एक्स्ट्रा इथे त्याला काय ड्राय एरिया आहे ना, तिथे वॉशिंग मशीन ठेवू शकतो.
ड्राय एरिया. हो, तर आपल्याकडे काही वॉशिंग मशीन नाही आहे, तर आपण तिथे पण सामान स्टोअर करून ठेवलेलं आहे.
हा, हे बघा.
तर बघा आता आपण बेडरूममध्ये एंटर करतोय. तुम्ही खूप वेळा आता मध्ये मध्ये आम्हाला बघितलं असेल, आजचा इंट्रो पण आपण बेडरूममधूनच शूट केलेला आहे.
हा
तर जे आता आपण कबड घेतलेला, कबडला पण आता एक वर्ष होतील जूनमध्ये.
हा बरोबर.
छान बघा असं राहिलेलं आपलं सगळं सामान याच्यात राहतोय. आणि आता आपण जे काय कचऱ्यासारखं भरून ठेवलेलं ते सगळं काढून टाकलं, फक्त एक ते दोन बॅग आहेत.
हा.
आणि जे आपल्याला डेली लागते क्रीम, पावडर, मॉइश्चरायझर, ते सगळं आपण वरती असं सेट केलेलं आहे.
<laughs>
आणि इथे दोन बास्केट आहे ज्याच्यात छोटे मोठे वस्तू सानूचे माझे. इथे आपला हातरून ठेवलेला आपण टाकीवरती. इथे हे सामान आहे जे काय पेपर्स वर्क वगैरे जे आपलं असतं ते डॉक्युमेंट्स वगैरे इथे आहे.
हा
आणि आपण बेड नाही घेतलेला आहे अजूनपर्यंत. तर याचा रिझन हाच रिझन आहे की आपण मसाले बनवतो, मग ते पॅकिंग करायला लागतात आपल्याला. मग पॅकिंग करायला लागतं तेव्हा कसं पूर्ण जागा तुम्ही आपण खूप वेळा भरपूर वेळा दाखवलेलं आहे, ज्यांनी कोणी बघितलं ते बघा व्हिडिओमध्ये की आपण मसाले बनवतो तेव्हा आपला पूर्ण स्पेस बघा जागा पूर्ण कमी पडते आपल्याला, अपुरी पडते.
हा आणि युट्यूब वरती यायच्या अगोदर आमच्या जवळ बेड होता, बेड सर्व सगळं.
हो, सगळं तुम्ही ना एकदम जुना व्हिडिओ बघा, तीन ते चार वर्ष अगोदर तुम्हाला ना सेक्टर पाच मधला आमचा रूम आहे, तिथे आमच्याकडे मोठा बेड होता मस्त, म्हणजे सगळे वस्तू होते ए टू झेड घरातले.
हा, म्हणजे यु- सर्व होते. युट्यूब युट्यूब वरती यायच्या अगोदर आमच्या जवळ कपाट होता, एसी होता ना, चांगला फ्रीज होता, सर्व सर्व गोष्टी होत्या.
हो, तर आम्ही ते का विकलं माहिती आहे का, जेव्हा आपण शिफ्टिंग करतोय ना तर खूप प्रॉब्लेम फेस करावा लागते, कारण ते फिटिंग कर, परत हे कर ते कर.
हा
तर आता आम्ही हेच विचार केला, जेव्हा आपलं स्वतःचं घर ना तेव्हा सगळं सामान एकदाच सेट करणार. पण कबडची कशी खूप गरज असते म्हणून आपण कबड आता घेतलेला आहे, एक वर्ष होत आलाय, कारण कपडे वगैरे ते पडलेले आवडत नाही आपल्याला.
हा हो.
आणि हे कर्टन बघा तुम्ही, किती वर्ष झाले, आठ ते नऊ, तेच दोन हजार सोळा म्हणजे दोन हजार सतराच्या स्टार्टिंगला घेतले मार्च मध्ये.
हा, दोन हजार सतराला सतराला घेतलेलं आहे.
बघा आता किती वर्ष झाले,
आणि आणि खरं सांगू, खरं सांगते, जेव्हा हे कर्टेन घेतले दोन हजार सतरा मध्ये आम्ही काहीतरी पस्तीसशे रुपयाचं घेतलेलं आहे.
ती हो तीन हजार पाचशे बरोबर
तेव्हा त्या दुकानवाल्याने सांगितलेलं का दस साल आप दूसरा कर्टन चलेगा और ले ही नहीं सकते.
आराम से चलेगा. हा, आणि तर मी तेव्हा बोलले काय एवढे महाग कर्टन आणायची गरज आहे.
पण मी बोललो का नाही घेऊया.
पण यांची एक सवय मला खूप आवडते, हे काय विचार करतात आपण काय घेतो ना वस्तू, दोन पैसे एक्स्ट्रा गेले तरी चालेल पण चांगली क्वालिटीचीच घ्यायला पाहिजे, यांचा अशी थिंकिंग.
हम्म.
आणि मी काय विचार करते घेऊया नंतर बघूया नंतर, पण नाही, यांची सवय खूप चांगली आहे. बघा साडेतीन हजारला घेतलेले, पण आता किती वर्ष झाले, वॉश केलं ना एकदम न्यू वाटते, कोण बोलू नाही शकत की एवढे वर्ष झालेले.
हा,
तर खूप चांगले.
आणि त्याचा लुक पण किती चांगला येतोय बघा, किती छान वाटते रॉयल लुक.
हो, रॉयल लुक आहे ते, कलर पण छान आहे, म्हणून आपण सेम कलर मध्ये सोफा पण घेतलाय, मग अजून सुंदर वाटते.
आणि बेडरूम मध्ये इथे तुम्ही वर बघताय एसी जी.
एसी आपला. आता आपण बघून घेऊया बेडरूमची बेल्कनी. तर सर्वात आधी तुम्ही बघताय किती मोठे मोठे विंडो आहेत, व्हेंटिलायझेशनचा काहीच प्रॉब्लेम नाहीये, शुद्ध हवा आहे आपल्याकडे आणि खरंच खूप छान आहे.
हा
आणि इथे बघा एक नेटची हे पण दिलेली विंडो, कारण इथे मच्छरचा उलव्यामध्ये खूप जास्त त्रास होते लोकांना, आणि गरमीमध्ये कसं प्रत्येकाकडे एसी आहे नाही आहे, तर हवा पास होण्यासाठी खूप छान आहे.
हा
तर ऑलरेडी प्रत्येकाकडे दिलेली आहे इथे.
हा
आता बघा बॅल्कनी, हां हे बघा.
डोक्याला लागेल हा आरामात एसीचं आहे.
तर आपण इथे कपडे पण वाळत घालतोय बघा, मस्त अशी जे आपण आता हे लावलंय नेट, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. आणि बघा मस्त अशी बॅल्कनी, इथे पण इथे पण चार पाच लोक आरामात बसू शकतात संध्याकाळच्या टायमिंगला.
हम्म तुम्हाला असं दाखवते, हे बघा पाच नंबर.
हो हो.
ओके, हे बघा.
आणि आपला व्ह्यू पण बघा, सगळीकडे बिल्डिंग बिल्डिंग दिसतात, म्हणजे पुढे टावर आहे ते समोर जे.
हो, हे सर्व टावर आहेत हा. हे बघा
आणि आपण ज्या बिल्डिंगमध्ये राहतो ते सेवन फ्लोअरची बिल्डिंग आहे.
सेवन फ्लोअरचे.
आणि तुम्ही आता विंड चाईम बघताय, ही आपण आणलाय गोवावरून. आणि जेव्हा वारा सुटतो ना, काय आवाज येत आहे, लिची मँगो बघतात की कुठून <laughs> आवाज येत आहे.
हा <laughs>
आणि लिची मँगो याच्यावरती पूर्ण खेळत बसतात संध्याकाळच्या टायमिंगला.
खेळत बसतात. हा. तर फायनली जेवढे पण आपल्याला यूट्यूब फॅमिली म्हणत होते का तुमचा होम टूर दाखवा, होम टूर दाखवा, तुम्ही कसा घरामध्ये सेटअप केलं ते आम्हाला दाखवा, तर फायनली आम्ही होम टूर दिलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं सेटअप नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि काय चेंजेस.
तुम्हाला असं वाटतं की काय चेंजेस करू शकतो, हां नक्की शेअर करा.
हां हां
किंवा काहीतरी असे ऑनलाईन वस्तू असतात जे आपण आपले घर डेकोरेट करण्यासाठी घेऊ शकतो.
हो
तसं मी ऑर्डर केलेलं पण ते खूप डिले झाले, माहिती नाही. मी असं छोटे छोटे ना मला आवडतात घर सजून ठेवायला, आम्हा दोघांना पण आवडते.
हम्म
तर तुम्ही पण आम्हाला सजेस्ट करू शकता की आपण हे घेऊ शकतो, ते घेऊ शकतो, आम्ही नक्कीच घेणार मग.
पण नक्की कमेंट करून सांगा होम टूर कशी वाटली तुम्हाला.
हो
तर चला कंटिन्यू राहा. लीची आणि मँगो बघा कसे खेळतात. आत्ताच सानूला ट्युशनला सोडून आले आणि स्नेहा पूजा करते. पूजा कधीच झालेली आहे, हार मी आता घेऊन आलोय. जय श्री महाकाल. आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तर दोन रेसिपी बनवणार ना स्नेहा, कोणकोणते?
हो हो. चिकन सुक्का आणि चिकनचा रस्सा करूया आपण, कालवण.
ओके
तर बघा दोन्ही साईडला एक पॅन ठेवलं सुक्कासाठी, इथे करीसाठी ठेवलं आपण.
ओके,
तेल टाकूया.
जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवंय तेवढा.
हो. तर आज मी तुम्हाला दाखवणार काहीतरी वेगळी रेसिपी. वेगळी म्हणजे आपण काळा चिकन करणार आहोत आणि काळा चिकन सुक्का पण करणार आहोत.
हो
तर आता आपण जी रेसिपी बनवणार ते बनवणार आहोत माऊली मसाले काळा मसालामध्ये. बघा काळा मसाला यांचा आपण आधी पण एकदा ट्राय केलेलं, खूप छान आहे.
हो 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 हम्म.
आणि गरम मसाला पण आज आपण ट्राय करतोय.
अच्छा
दोन मसालेमध्ये आपण फक्त रेसिपी बनवणार आहोत आणि दुसरे कोणतेही गरम मसाले म्हणजे जे असतात ना खडे मसाले, ते काही टाकायची गरज नाही. फक्त बघा आता मी ते, ते काय बोलते तेजपत्ता टाकते दोन्ही रेसिपीमध्ये.
ओके.
आणि हे झाल्यावरती आपण कांदा ऍड करूया लगेच.
आणि मित्रांनो तुम्हाला जर माऊली मसाला, काला मसाला आणि गरम मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आम्ही त्यांचा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तर तुम्ही घरी बसून माऊली मसाला, काला मसाला आणि गरम मसाला ऑर्डर करू शकताय. आणि त्यांची वेबसाईटसुद्धा आहे, ती पण तुम्हाला स्क्रीनवरती शो होते आणि तसे मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे, तर तुम्ही वेबसाईटवरनं पण मसाले त्यांचे ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू शकता. हो.
हे बघा कांदा टाकल्यावरती मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता दोन्ही चिकन आहे म्हणून मी एकच चमचा यूज करते इथे.
ओके, फरक फक्त एवढाच असणार, हा सुका काला चिकन असणार, हा ग्रेव्हीवाला काला चिकन असणार.
हो, हिरवा वाटण,
नंतर हिरवा वाटण टाकलेलं आहे.
तिथे मी टोमॅटो चॉप करून घेतलेले आहे दोन. दोन्ही रेसिपी सेम आहेत, फक्त sukka chicken आणि चिकनचा कालवण करतो आपण.
आणि आता हे बघा स्नेहाने घेतलाय माऊली मसाला, काला मसाला घेतलेला आहे.
हो, आणि याही काय काय इन्ग्रेडियंट यूज केले इथे पुन्हा मागे लिहिलेले आहेत.
ओके
आणि आपण जसं आपण वाटण बनवतो ना चिकनसाठी स्पेशल किंवा मटन, जे पण नॉनव्हेजसाठी किंवा भाजीसाठी पण मला वाटतं हे यूज होईल, कारण कसं आहे वाटण आपण प्रत्येक डिशमध्ये टाकत असतो.
ओके
तर काळा वाटण आहे बघा.
हम्म हम्म
तर आपण असं दोन चमचे इथे टाकतोय. सुक्का चिकनमध्ये पण दोन ते अडीच चमच टाकते मी. आणि जर तुम्हाला जास्त तिखट खायची सवय असेल तर तुम्ही थोडं जास्त पण टाकू शकता.
ओके. आणि मग त्यानंतर तुम्ही आता बघताय हा गरम मसाला, माऊली गरम मसाला.
हो, मस्त छान असा सुगंध आलाय गरम मसाल्यांचा.
हो, गरम मसाला किती चम्मच टाकायचे?
वा, एक एक चम्मच.
एक एक चम्मच.
आता आपल्याला दुसरा कोणतेही मसाले यूज करायची गरज नाहीये.
ओके. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ.
आणि मी पिंक सॉल्ट यूज करते ऑलरेडी. हे खूप जास्त असं म्हणजे खार असते, जसं आपला व्हाईट सॉल्ट असतं नॉर्मली आयोडीनवाला, त्याच्यापेक्षा थोडासा खार आहे म्हणून आपण नॉर्मल कमी टाकतोय म्हणून.
हम्म हम्म. आणि मग त्यानंतर थोडीशी हळद. आणि एकदम चांगल्या प्रकारे आता मसाल्यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा चांगल्या प्रकारे मसाले शिजलेले आहेत. मग त्यानंतर आता sneha चिकन टाकते आणि या साईडला आता sukka chicken बनवणार आहे. आता चांगल्या प्रकारे चिकनला आपल्याला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता आपण दहा दहा मिनिटासाठी झाकण देणार आहोत. तर काय करणार, पाणी ऍड करणार मग मी करीमध्ये.
तर मी थोडासा बाहेर गेलो होतो, बाहेर म्हणजे सानूला आणण्यासाठी. हे बघा दहा मिनिटात एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे ना.
हो,
का आता पाणी टाकायचं आहे ना याच्यावर.
पाणी टाकायचं ना, सुक्का बघा मस्त.
आणि हा बघा इथे तुम्ही सुक्का बघताय,
आणि बघा ना, आपण काहीही ऍड केलं नाहीये ना तरी असं एकदम सुक्का मस्त होते, मसाला छान आहे.
मस्त आहे ना, सुगंध पण अप्रतिम सुटलेला आहे.
हो, तर आता एक ग्लास पाणी ऍड करते मी बघा.
तर हे बघा एक ग्लास पाणी ऍड केल्यावरती मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. कलर बघा किती अप्रतिम आलाय ना,
हो, काळा चिकन झाला रस्सा.
kala chicken रस्सा.
आता आपण पाच ते सात मिनिटं अजून शिजून घेणार आहोत.
ओके,
आणि आता सुक्का बघूया काय चाललंय.
हम्म, वा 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 वा, लाजवाब, एकच नंबर.
सुगंध आलाय ना घरात पूर्ण.
वा, इसे कहते खाना, Chicken leg piece.
हे बघा leg piece.
तर फायनली चिकन झालेलं आहे, दोन्ही पण रेसिपी झालेल्या आहेत हा.
हो.
आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते. इथे चिकन सुक्का, काळा चिकन सुक्का.
सुक्का.
आता आम्ही जेवण घेतलेलं आहे. सानूनी पण घेतलं, पण तिला आरामात जेवायचं आहे कारण ती थोडी आजारी आहे, तिला औषध पण घ्यायचं आहे नंतर. हा सानू, तर पटकन जेवण घेतो पण.
हो.
आणि हे बघा स्नेहाने बनवलंय काला sukka chicken काळ्या मसाल्यामध्ये, माऊली काळा मसाला. आणि यात इथे तुम्ही बघताय करी रस्सा.
हो.
सर्वात पहिले आपण तुम्हाला चिकन दाखवते. बघा किती सुंदर आणि अप्रतिम असं झालंय बघा. गरम आहे भरपूर, वाफा निघतात तुम्हाला दिसत असेल. तर याला थोडंसं थंड होऊ दे, आपण तोपर्यंत sukka chicken खाऊया. सुक्का चिकनमध्ये पण लेग पीस आणला होता, सानूला आवडतोय लेग पीस. तिने सांगितलं का पप्पा तुम्ही एक घ्या, एक मी घेते म्हणून.
हा.
हा गरम आहे. चला पहिले आपण ना भाकरी सोबत खाऊया, म्हणजे कर मसाला विसाला टेस्ट करता येईल आपल्याला या चिकनचं कसं आहे. हे बघा, या जेवायला मित्रांनो. हम्म, चव आहे मसाल्याला, शंभर टक्के चव आहे स्नेहा, अप्रतिम.
आवडलं ना तुम्हाला?
आणि झणझणीत पण आहे हा, पण छान सुंदर आहे, खूप छान, अप्रतिम, अल्टिमेट. दुसरी डिश टेस्ट करायच्या अगोदरच बोलतोय. आता आपण चिकन लेग पीस घेऊया करीमधला. सानू आवडला ना तुला पण? आवडला?
सानू बघा इथे बसून जेवते.
हा.
तिला पप्पा बोले वरती येऊन जेव, तर ती बोलते नको.
या चिकन लेग पीस खायला. हम्म, एकच नंबर. तुम्हाला जर माऊली काळा मसाला आणि गरम मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती त्यांचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय. तुम्ही घरी बसून व्हॉट्सअप थ्रूनी काळा मसाला आणि गरम मसाला ऑर्डर करू शकता. आणि साईटला त्यांची वेबसाईटचं नाव पण दिसतंय, W W dot Mauli Masala dot com. या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकताय. तर नक्की ऑर्डर करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि माऊली काळा मसाल्यामध्ये ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.